मित्रहो, शुक्रवारी राज्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका होत आहेत. 12 उमेदवार रिंगणात आहेत. एक जण कोणतरी पडणार हे निश्चित आहे. पडणारा उमेदवार कोण असणार आहे याच्याबद्दल सगळीकडेच जोरदार चर्चा आहे. पण मी इथे एक वेगळा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे आणि तो मुद्दा काँग्रेसशी संबंधित आहे. कारण सगळेच चर्चा करतायत तर कशावर करतायत? ते सगळे चर्चा करतायत ते jayant patil पडणार, milind narvekar पडणार की आणखी कोण पडणार याच्यावर चर्चा करतायत. पण या सगळ्या निवडणुकीचा काँग्रेसशी नेमका काय संबंध आहे आणि काँग्रेसकडे अधिक मतं असल्यानंतरही काँग्रेसचं दिल्लीतलं हायकमांड का सावध झालंय तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, राजकारणातले वेगळे मुद्दे, वेगळ्या गोष्टी, वेगळ्या बातम्या या आपण आपल्यापर्यंत पोचवत असतो आणि त्यामुळे आपलं भरभरून प्रेम गेल्या काही काळात टाईम महाराष्ट्राला मिळालं, ते असंच वाढत जावो इतकंच मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, ही जी निवडणूक होते, विधान परिषदेची निवडणूक, ही प्रचंड प्रतिष्ठेची झालेली आहे आणि आमदारांचा जो काही घोडेबाजार आत्ता सुरू झालेला आहे तो घोडेबाजार पाहिल्यानंतर डोळे विस्फारून जातील अशी परिस्थिती दिसते. एक तर मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेल, म्हणजे ज्याला आपण 5 स्टार्स हॉटेल म्हणतो, त्या सगळ्या हॉटेल्समध्ये आमदारांना ठेवण्यात आलेलं आहे. आता या हॉटेलांमध्ये आमदारांना ठेवत असताना या राजकीय पक्षांसमोर जी एक अडचण आहे ती काय आहे, तर हॉटेल बुक करायची ती कोणाच्या नावाने करायची, त्याचे पैसे कोण देणार, या सगळ्या गोष्टी समोर येतातच जेव्हा निवडणुका म्हटली तर. कारण कुठलाच राजकीय पक्ष स्वतःच्या नावाने हॉटेल बुक करत नाही, ते कोणातरी व्यक्तीला सांगितलं जातं, कुठल्या तरी कंपनीला सांगितलं जातं आणि ते होतं. आता 12 तारखेला म्हणजे उद्या मुंबईमध्ये मुकेश अंबानी यांच्या चिरंजीवाचं लग्न आहे. त्यासाठी जगभरातले मान्यवर हे मुंबईत आलेले आहेत. त्यासाठी मुंबईमध्ये एकूण 17 पंचतारांकित हॉटेल्स आहेत आणि या 17 पंचतारांकित हॉटेलांपैकी सगळीच्या सगळी हॉटेलं ही अंबानी कुटुंबाकडून मोठ्या प्रमाणात, म्हणजे मोठ्या म्हणजे जवळपास 90-95% प्रमाणामध्ये बुक झालेली आहेत. आणि या सगळ्या अडचणीच्या दिवसातून आमदारांसाठी रूम शोधायच्या, त्यात त्यांना ठेवायचं, त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, हे एक वेगळं टास्क या सगळ्या राजकीय पक्षांच्या वाट्याला आलेलं आहे. मग हे सगळं होत असताना आता congress जी आहे ही अधिक सावध झाली आहे दिल्लीतली. याचं कारण काय, तर याचं कारण काँग्रेसचा जो एक उमेदवार आहे तो कोण आहे, तर त्या आहेत प्रज्ञा rajeev satav. राहुल गांधी यांचे अत्यंत जवळचे मित्र असलेल्या rajeev satav यांच्या त्या पत्नी आहेत. rajeev satav आता आपल्यामध्ये नाही, ते आमचे असे मित्र होते की महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येक नेत्याला rajeev satav हे आपल्या जवळचे वाटायचे. जरी ते राहुल गांधी यांच्या किंवा सोनिया गांधी यांच्या विश्वासातले असले, अत्यंत जवळचे असले, तरी त्यांना कुठल्याही स्वरूपाचा माज नसायचा. एक शेतकरी कुटुंबातला मुलगा प्रत्येकाशी मन मिळावू आणि अगदी प्रेमाने वागायचा आणि त्यामुळे आजही राहुल गांधी आणि सोनिया गांधी, प्रियांका गांधी यांच्या मनामध्ये सातव कुटुंबाबद्दल एक वेगळं प्रेम आणि आस्था आहे आणि त्याच प्रेमापोटी pradnya satav यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता pradnya satav यांना उमेदवारी देऊ नये असं राज्यातल्या सगळ्यात प्रमुख काँग्रेसच्या नेत्याला वाटत होतं. हा नेता दिल्लीत गेला आणि त्याने त्यांना सांगितलं, कारण हा नेता पण ओबीसी आहे आणि या नेत्याने, म्हणजे ज्या नेत्याने जाऊन सांगितलं की pradnya satav यांचा आपल्याला फारसा काही उपयोग होणार नाहीये, त्यांना आपण उमेदवारी देऊया नको, आपण दुसरा उमेदवार देऊया ज्याचा आपल्याला उपयोग होईल निवडणुकांमध्ये, ज्याच्याकडे वोट बँक असेल किंवा त्याचा आणखी राजकीय पक्षाला उपयोग होईल असा उमेदवार देऊया. त्यानंतर राहुल गांधी आणि दिल्लीच्या हायकमांडने त्या महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या सगळ्यात मोठ्या नेत्याला सांगितलं, नथिंग डुईंग, आप चले जाओ, आपके सलाह की जरूरत हमें यहां नहीं है, एमएलसी के लिए उम्मीदवार रहेगी pradnya satav. आता हे सांगितल्यानंतर तो जो नेता होता, राज्यातला मोठा नेता, तो दिल्लीपासून अगदी मुंबईपर्यंत पाय लावून पळाला आणि त्याच्या लक्षात आलं की काय झालंय. आता प्रत्येक उमेदवाराला 23 मतांचा कोठा देण्यात आलेला आहे. 2 वर्षापूर्वी जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हाही पहिल्या पसंतीची मतं ही दलित असलेल्या chandrakant handore यांना देण्यात यावी असं सांगण्यात आलं होतं, तसा कोटा ठरवण्यात आला होता. पण प्रत्यक्षात आणि दुसऱ्या पसंतीचा उमेदवार कोण होता? अशोक उर्फ भाई जगताप, काँग्रेसचे नेते, कामगार नेते ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण निवडून कोण आलं तर भाई जगताप निवडून आले आणि मतं फुटली किंवा पराभव कोणाचा झाला तर तो chandrakant हंडोरेंचा पराभव झाला. हा पराभव काँग्रेसच्या प्रचंड जिव्हारी लागला आणि त्यानंतर राज्यसभेची उमेदवारी ही अडगळीत पडलेल्या आणि पक्षाच्या अगदी महत्त्वाच्या गोष्टींपासून चार हात लांब राहणाऱ्या पण वोट बँकेमध्ये महत्त्वाचा वाटा असलेल्या chandrakant handore यांना ही राज्यसभा देण्यात आली. आता जो कोटा ठरवण्यात आलेला आहे, काँग्रेसची 37 मतं आहेत मित्र, आणि या 37 मतांपैकी 6 ते 7 मतं फुटणार आहेत हे मी आपल्याला सांगतो.
गेले अनेक दिवस विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, मी तिथे वावरतोय, काही लोकांशी बोलतोय, नेत्यांशी बोलतोय. 6 ते 7 मतं फुटणार हे मुंबई महाराष्ट्रापासून ते दिल्लीच्या हायकमांडपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे pradnya satav यांची काळजी घेण्यासाठी हा जो मतांचा कोटा आहे तो 28 मतांचा करण्यात आलेला आहे किंवा 27 मतांचा, म्हणजे 10 मतं ही अवांतर राहणार आहेत. ही 10 मतं milind narvekar यांना वळवण्याचे आदेश delhi हायकमांडने दिलेले आहेत आणि त्यामुळे milind narvekar यांना जी काही मतं हवी आहेत त्या मतांची गोळाबेरीज नार्वेकर आणि shiv sena करते. आता या निवडणुकीमध्ये एक गोष्ट uddhav thackeray ंनी काय करून आणली बघा. गेली काही म्हणजे जवळपास सत्तेतली 2.5 वर्ष आणि त्यानंतरची 2 वर्ष मिलिंद नार्वेकरांचा राजकीय विजनवास सुरू आहे. मिलिंद नार्वेकरांना फार काही मिळू नये अशा प्रयत्नासाठी शिवसेनेतली एक उद्धव प्रेमी लॉबी ही प्रयत्न करते आणि 4 जणांचं जे ठाकरे कुटुंब आहे त्यातल्या 3 जणांना किंवा 2 जणांना असं वाटतंय मिलिंद नार्वेकरला काही मिळू नये आणि मग आता आपण दिल्यासारखंही करूया आणि त्यातून जे काही करायचंय ते जर समजा तो जिंकून आला तर तो उद्धव ठाकरेंचा विजय आहे, तो मातोश्रीचा विजय आहे, शिवसेनेचा विजय आहे असं बोलायलाही ठाकरे मोकळे आहेत, असं म्हणून milind narvekar यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बरं, ते स्वतः काय क्षमतेचे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ती क्षमता आर्थिक असेल, प्रशासकीय असेल, राजकीय असेल, तर ती जी काँग्रेसची मतं वाढणार आहेत किंवा जी उरणार आहेत ती मतं नार्वेकरांना मिळणार आहेत. पण rajeev satav यांच्या पत्नीबरोबर धोका होऊ नये असा प्रयत्न congress नेतृत्वानं केलेला आहे, तशी सावधानता बाळगलेली आहे. आणि मित्र हो, आत्ता जर समजा pradnya satav यांच्याबरोबर chandrakant handore यांच्यासारखा प्रकार झाला तर राज्यातल्या किमान 2 मोठ्या काँग्रेसच्या नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीची धूळधाण होईल एवढं मात्र नक्की. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये eknath shinde हे कमालीचे अलर्ट आहेत, devendra fadnavis अलर्ट आहेत, पण ते अलर्ट आहेत म्हणून त्यांच्या बाबतीत काही दगाफटका होणार नाही असं समजण्याचं कारण नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ संपवताना मी धोक्याचे जे 3 कॅन्डिडेट्स आहेत ते मी आपल्याला सांगतो. सगळ्यात प्रमुख धोका जर कोणाशी होईल तर अजितदादांच्या 2 उमेदवारांपैकी एकाशी, आणि त्यातही सर्वाधिक धोका हा शिवाजीराव गर्जे यांच्याशी होईल, जे शासकीय अधिकारी म्हणून निवृत्त झाले आणि आता पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. त्यानंतरचा दुसरा धोका होऊ शकतो तो म्हणजे milind narvekar यांच्याशी नाही, तो धोका होऊ शकतो सदाभाऊ खोत यांच्याशी. आणि तिसरा उमेदवार जर काँग्रेसने आपल्या सोयीप्रमाणे आणि त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे आणि पद्धतीप्रमाणे जर बेफिकिरी केली जर बेशिस्त दाखवली तर pradnya satav यांचाही पराभव होऊ शकतो. याचं कारण असं आहे, राज्यातल्या नेतृत्वाला pradnya satav आमदार झालेल्या नको होत्या, कारण विदर्भामध्ये त्या OBC असल्यामुळे स्पर्धा निर्माण होऊ शकते, त्या गांधी कुटुंबाच्या जवळ असल्यामुळे त्या महाराष्ट्रातलं बित्तम रिपोर्टिंग तिथे करू शकतात आणि त्यामुळेच त्या आपल्याला नको असं महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्याने ठरवलेलं होतं. पण राहुल गांधी, सोनिया गांधी, रमेश चेन्नीथला या सगळ्यांनी मिळून त्या मोठ्या नेत्याचा हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हा महाराष्ट्रातला काँग्रेसचा सगळ्यात मोठा नेता जो प्रज्ञा rajeev satav यांचा पत्ता कापण्याचा प्रयत्न करत होता, त्याचं नाव आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. ते नाव जर बरोबर असेल तर याच्या वरचा पुढचा व्हिडिओ, नेमकी घडलेली घटना आणि त्याचे संदर्भ हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि मित्र हो, असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ, राजकीय तपशील, राजकीय बातम्या समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. समाज माध्यमांच्या सगळ्या व्यासपीठांवर किंवा सगळ्या डायसवर, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल या किंवा यूट्यूब असेल, या सगळीकडे आम्ही उपलब्ध आहोत. आणि आपण जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो, तो आपल्याला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. आपण शेअर केलेला व्हिडिओ, आपला प्रतिसाद, आपलं प्रेम हेच आम्हाला पुढे जाण्यासाठी महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या खाली असणारं बेल आयकॉनचं लाल बटन दाबून हा व्हिडिओ आवडला आहे तर तो लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.